मंडळ आहे त्या मंडळाच्या माध्यमातून अनेक वर्षापासून या ठिकाणी चहा असेल, बिस्किट, फळ अशा वेगवेगळ्या प्रत्येक वर्षी वेगवेगळेच वाटप केले जाते आणि त्या मंडळाचे खरं तर जे नियोजन आयोजन करतात हे सगळे या ठिकाणी उभा आहेत. आपण त्यांच्याकडून देखील काही थोडक्यात जाणून घेऊ. काय सांगाल, कुठलं मंडळ आहे आपलं?
आमचं महात्मा फुले मंडळ आहे मुंगी रोडला. तिथं आम्ही दरवर्षी चहाचं, बिस्किट, पाणी वाटप सगळं करतो. जे समजा अजून भाविक असतात ते दिंडीवाले येतात, वेगवेगळे दिंडीवाले, त्यांना पण चहाचं वाटप करतो. दुपारी सरासरी दोन अडीचच्या दरम्यान आम्ही चालू करून सहा वाजेपर्यंत आम्ही चहा पाण्याचं वाटप करतो.
साधारणतः ही परंपरा किती वर्षापासून सुरू आहे?
दहा ते बारा वर्षापासून आम्ही चालू आहे आमचं सेवा.
आता सध्या आता मी बघितलं मागे तर या ठिकाणी एक ग्रामपंचायत जिल्हा परिषदच्या माध्यमाची जी येणाऱ्या भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत असं या ठिकाणी काही कमान लागलेले आहे. तर हे जे नियोजन आहे याच्यामध्ये काही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याला काही सहकार्य होते?
नाही, हे जे नियोजन आहे आम्ही आमचं हे वैयक्तिक आहे आमच्या मंडळाचं. आम्ही वैयक्तिक मंडळाने आम्ही थोडे थोडे समजा पैसे गोळा करून आम्ही ते नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनातून आम्ही थोडं थोडं आपला सगळ्याचा हातभार आहे आमचा.
म्हणजे लोकवर्गणीतून हा सर्व या ठिकाणी केले जाते. तर हे सगळे सेवा करत असताना काय कसं आपल्याला एकंदरीत काय कसं वाटतं?
इथून जे पालखीचे जे वारकरी येतात त्या वारकऱ्याची आम्ही चांगल्या प्रकारची सेवा करतो. चहा असेल किंवा वारकऱ्याची इथं मुक्कामाची सोय पण आम्ही इथं केलेली आहे. पाऊस असला तर आ- इथं नियोजन केले आम्ही. या मंडळात मंडळाच्या वतीनं चांगल्यात चांगले दरवर्षी ते दहा ते बारा वर्ष झाले चांगली सेवा करतो. आणि ह्या रोडला आम्ही प- पंढरपूर हायवे जो रोड आहे पंढरपूर पैठण, ह्या रोडवर आम्ही एक दहा गुंठे जागा घेतलेली मंडळ मंडळी लोकवर्गणीतून. आणि पालखीसाठी तिथं काहीतरी आम्ही एखादा मोठा सभा मंडप दिला आम्हाला सरकारने, तर आम्ही ते सभा मंडप घेणार आहेत आणि वारकऱ्याची सोय आम्ही इथं करणार आहेत.
पाण्या पावसाची.
रामकृष्ण हरिमाऊली, काय आपण इथले?
जय रामकृष्ण. हो, इथले.
बरं, काय एकंदरीत या ठिकाणी मोठं चहाचं नियोजन केलेलं आहे. बरेच वेळच मी बघतो इथं छोटी छोटी मुलं असतील, त्याचबरोबर वृद्ध असतील, हे सगळेजण या ठिकाणी येणाऱ्या या नाथ महाराजांचे जे भक्त आहेत यांची सेवा करताना दिसत आहेत. ही सेवा आपली किती दिवसापासून सुरू आहे?
ही सेवा कमीत कमी बारा वर्षापासून संत महात्मा फुले या मंडळाच्या वतीने आणि एकनाथ सुशे यांच्या अध्यक्षतेखाली हे दहा ते बारा वर्षापासून सेवा चालू आहे. आणि दरवर्षी येतं म्हणजे आम्ही असं बिस्किट वाटप म्हणा, चहा वाटप म्हणा, हे आम्ही असं करून कमीत कमी पंचवीस तीस हजार रुपये खर्च दरवर्षी आम्ही करतो.
आणि आत्ताच वसंत अभंग यांनी, आमच्या मंडळाचे सदस्य यांनी सांगितलं की जर शासनाने जर या जाग्यासाठी दहा गुंठे जागा जी घेतली, यासाठी निधी जर दिला तर इथं मा सभा मंडपाचं काम होऊ शकतं आणि येणाऱ्या सर्व भाविकांची इथं व्यवस्था होऊ शकते. कारण काय पाण्या पावसाचे दिवस असल्यामुळं निवारासुद्धा होऊ शकतो आणि भरपूर भाविक इथं येऊ होऊ शकतात, राहू शकतात. आणि इथं दिंडीचं जेवणाचं पण एक दोनशे तीनशे लोकांचं नियोजन होतं आणि एक वी दोनशे ते अडीचशे लिटर दूध पण इथं म्हणजे दुधाचा सुद्धा चहा होतो. म्हणजे भरपूर असा करून आमचा पंचवीस तीस हजार रुपये किमान आम्ही दरवर्षी खर्च करतो आणि सेवा म्हणून.
तर ही सेवा घडत असताना आता फक्त अं, जे दहा गुंठे जागा घेतली त्याच्यावरती एक सभा मंडप उभा राहावा. हा, ही-
एवढी आमची इच्छा आहे. आणि या शासनाचा निधी जर आला, शासनाने यासाठी निधी द्यावा आणि या निधीतून आम्ही भाविक भक्ताची सेवा करायला आम्हाला आणखीन चांगली प्रेरणा भेटेल, अशी आमची शासनाकडे मागणी आहे.